आनंदी आणि मंगलमय अशा वातावरणात आज मांडवात मानपान देण्याचे काम चालू आहे. आलेल्या पाहुण्यांना मोठ्या आदराने मानपान दिला जात आहे. वाजंत्र्यांची वाद्य वाजवण्याची जुगलबंदी सुरू आहे. त्या वाजंत्र्यांना मुलीची आई काय म्हणते ते आपण पाहू. वाजरती तुम्ही वाजवा थीर थीर, लाडक्या साळूची आजी नेसती आज चीर. वाजरती तुम्ही वाजवा शिताळ, लाडक्या साळूची आई नेसती पाताळ. वरमाई आली लेका आधी पुतण्याची, बाईची माझ्या भरा वटी सकनाची. कितीही लग्नाची धावपळ मागे असली तरीसुद्धा प्रत्येकाचा मानपान हा झालाच पाहिजे ही तिची ओढ या ओवीमधून दिसते. तसेच वाजंत्र्यांच्या सुरातील रूपाने आईच्या हृदयात उठणाऱ्या भावलहरी शब्दाविना या ओवीमध्ये वातावरण निर्मिती करताना दिसतात. जात्यावरच्या ओव्यांमधून केलेले या सुंदर प्रसंगाचे वर्णन हे मूळतः वास्तवात नाहीच आहे. ती जात्यावर दळण दळतीये आणि दळता दळता तिच्या कल्पनेचा फुलोरा या जात्यावरच्या ओव्यांमधून व्यक्त होतो आणि दळण संपले की तो प्रवास तिथेच संपतो.